तर मित्रांनो, तुमच्या खात्यात अजून 3000 रुपये आले नाहीत, आता काय करावं या तीन गोष्टी समजून घ्या. तर सध्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना 2 महिन्याचे एकूण 3000 रुपये मिळत आहेत. आतापर्यंत राज्य सरकारने तब्बल 80 लाख महिलांच्या बँक खात्यात सन्मान निधी हस्तांतरित केला आहे. दरम्यान या योजनेसाठी कोट्यवधी अर्ज आलेले आहेत, पण यातील लाखो महिलांचे अर्ज बाद झाले आहेत, तर काही महिलांना अद्याप सन्मान निधी मिळालेला नाही. याची काय कारणे असू शकतात हे जाणून घेऊया. तर पहिले कारण असे आहे की राज्य सरकारने पात्र महिलांना पैसे देण्याची प्रक्रिया चालू केली आहे. रक्षाबंधनाच्या अगोदर खात्यावर पैसे पडल्यामुळे अनेक महिलांकडून आनंद व्यक्त केला जात आहे. 17 ऑगस्टपर्यंत आम्ही पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवू असे आश्वासन राज्य सरकारने दिले आहे. प्रत्यक्ष सुरुवात ही 14 ऑगस्ट रोजीपासून झालेली आहे. आज म्हणजे 15 ऑगस्ट रोजी साधारण 48 लाख महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवण्यात आले आहेत. महिलांच्या बँक खात्यात 17 ऑगस्टपर्यंत पैसे येणार आहेत, त्यामुळे त्यासाठी प्रक्रिया अजूनही चालूच आहे. 17 ऑगस्टपर्यंत महिलांनी पैसे येण्याची वाट पाहायला हवी. दुसरे कारण म्हणजे की बँकेत पैसे जमा न होण्याचे दुसरे महत्त्वाचे बँक हे बँक सीडिंग स्टेटस आहे. बँक खाते आधार नंबरशी लिंक नसल्याने महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. 17 तारखेपर्यंत पैसे हवे असतील तर महिलांनी बँक खात्याशी आधार नंबर लिंक करणे गरजेचे आहे. आणि तिसरे महत्त्वाचे कारण म्हणजे की तुम्ही अर्ज दाखल करूनही तुमच्या बँक खात्यावर पैसे आले नसतील तर घाबरण्याचे कारण नाही. तुमचा अर्ज फेटाळण्यात आल्यास तुम्हाला बँक खात्यावर पैसे येणार नाहीत, पण तुमच्या अर्जासमोर पेंडिंग, रिव्ह्यू, डिसअप्रूव्ड असं दिसत असेल तर घाबरण्याचं कारण नाही. तुमच्या अर्जाची छाननी होत आहे, त्यामुळे तुमच्या बँक खात्यात अद्याप पैसे जमा झालेले नाहीत. तुमचा अर्ज पात्र ठरला गेला असूनही पैसे आलेले नसतील तर 17 तारखेपर्यंत वाट पाहायला हवी. 17 तारखेपर्यंत तुम्हाला पैसे मिळू शकतात.